नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Thackeray गटाचे फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांच्यावर घणाघाती टीका करण्यात आली आहे. संजय राऊत नावाचा घर कोंबडा रोज एक आरोळी देतो. त्या कोंबड्याला मी सांगतो की खुराड्यातून रोज बाग देऊ नकोस, तू एक पत्र लिहून दे. मनोज जरांगे पाटील यांना मी आणि ठाकरे गट मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करायला पाठिंबा देत आहे. अरे बघूया कोंबड्या तुझ्यात जोर आहे का, अशा शब्दात रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. असे वक्तव्य केले. SANGLI च्या शिराळा इथं रयत क्रांती कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी बोलताना सदाभाऊ खोत यांनी राऊतांवर टीका केली आहे. शरद पवारांवरही त्यांनी टीका केली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आग लावण्याचे काम शरद पवार करत आहेत. हे वेळीच मराठा समाजाने ओळखले पाहिजे. सगळं दिल्यानंतर या राज्यामध्ये मराठा समाजामध्ये दुफळी माजवण्याचे काम करत आहे. मी अनेक वक्तव्य केली. जी माणसं महाविकास आघाडीची निवडून आली त्यांनी एक पत्र लिहावं, सरकारला एक पत्र लिहावं. जरांगे पाटलांना मी खासदार अमुक अमुक लिहून देतो की मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करायला माझा पाठिंबा आहे, असेही सदाभाऊ खोत यांनी यावेळी म्हणाले. रोहित पवार विद्वान माणूस आहे. तुम्ही महाराष्ट्रात आग लावत सुटलाय. भाडोत्री सोशल मीडियाची टीम महाराष्ट्रात तुम्ही ठेवली आहे. तुम्ही लिहून द्या रोहित पवार की मराठा समाज ओबीसीमध्ये समावेश करायला या रोहित पवाराचा पाठिंबा आहे. द्या लिहून. हे आग लावायचे धंदे या महाराष्ट्रातून बंद करा. लोकसभेला जमलं म्हणून आता जमेल ही भावना काढून टाका, अशा शब्दात सदाभाऊ खोत यांनी रोहित पवारांवर टीकास्त्र डागलं आहे. महायुतीचे सरकार सत्तेत आल्यावर अनेक चांगले निर्णय घेतले गेले आहेत, पण महाविकास आघाडीचे नेते टोक करतात. पण येणाऱ्या निवडणुकीत या महाविकास आघाडीतील वळू रेड्याने चाबकाने फोडून काढू, असं म्हणत सदाभाऊ खोत यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधला आहे. Bureau report, seven star news, Vita.